नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महागाव येथील सरपंच श्रीमती प्रमिला शेषराव ढोरे यांचे सुपुत्र युवा शेतकरी ज्ञानेश्वर शेषराव ढोरे यांना महाराष्ट्र शासन कृषी विभागाने सन दोन हजार बावीस या वर्षीचा विभागीय युवा शेतकरी पुरस्कार घोषित केल्याबद्दल ज्ञानेश्वर ढोरे यांचा जाहीर सत्कार आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी महागाव येथे पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी गट उन्नती महिला शेतकरी गट महागाव व समृद्धी महिला शेतकरी गट महागाव तसेच पाणी फाउंडेशन यांच्या वतीने युवा शेतकरी ज्ञानेश्वर शेषराव ढोरे यांचा जाहीर सत्कार. यावेळी संगपाल वाहुरवाघ, पाणी फाउंडेशन तालुका समन्वयक यांनी ज्ञानेश्वर ढोरे यांच्याबद्दल केलेल्या कार्याबद्दल उपस्थित त्यांना माहिती सांगितली. तसेच पाणी फाउंडेशनच्या महिला शेतकरी गटांना खूप सहकार्य केले त्याबद्दल त्यांचे कौतुक व धन्यवाद मानले. यावेळी कार्यक्रमाला सरपंच श्रीमती प्रमिला शेषराव ढोरे, उपसरपंच ताई, उमेद अभियानच्या कॅडर, उन्नती महिला शेतकरी गटाचे निमंत्रक सदस्य व समृद्धी महिला शेतकरी गटाचे निमंत्रक सदस्य उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.